नमस्ते, मी रमेश मुकात, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राहुल गांधी यांनी भागीदारी न्याय यात्राच्या संमेलन प्रसंगी बोलताना काही गोष्टी महत्त्वाच्या बोलल्या, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भागीदारी न्याय यात्रेच्या संदर्भात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बोलताना स्पष्ट सांगितलं की मी एकवीस वर्ष जे काही राजकारणामध्ये आहे आणि एकवीस वर्षामध्ये मी भारतीय राजकारणाचा अभ्यास केला आणि त्यामध्ये मी दलित समाजाला न्याय देण्याचे यशस्वी ठरलो, आदिवासी समाजाच्या समस्या सोडून त्यांना न्याय देण्याचे यशस्वी ठरलो, महिलांना न्याय देण्यासाठी यशस्वी ठरलो, परंतु मी ओबीसी बांधवांना अभ्यास करण्यास फेल ठरलो असं त्यांनी सांगितलं. की काँग्रेस सरकार असताना दहा ते पंधरा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी जर मी ओबीसीच्या संदर्भात अभ्यास करून काही निर्णय घेतले असते आणि ओबीसीची नस ओळखून जर ओबीसीसाठी काही गोष्टी केल्या असत्या तर आज मला ते अपयश आलं नसतं असं त्यांनी या न्यायसंगत भूमिकेतनं सांगितलं. या देशामध्ये जो ओबीसी घटक आहे तो पंच्याहत्तर टक्केच्या वर आहे आणि त्याच्या काही समस्या आहे. तो प्रशासनामध्ये नाही, न्यायिक व्यवस्थेमध्ये नाही, अर्थव्यवस्थेमध्ये नाही आणि त्याच्या भूमीकडे मी बघण्यास दुर्लक्षित झालो आणि त्यामुळं मला अपयश आलं हे त्यांनी मान्य केलं. मी काँग्रेसला दोष देत नाही, काँग्रेस पार्टी चुकली नाही, त्यामध्ये मी चुकलो. मी जर पंधरा वर्षापूर्वी जर जातीय जनगणना, ओबीसींची जातीय जनगणना केली असती तर त्यामध्ये मला यश आलं असतं, परंतु मी त्याच्यामध्ये चुकलो ही त्यांनी जाहीर माफी या ठिकाणी ओबीसी समाजाची मांडली. आणि त्यांनी असं सांगितलं की तेलंगणा राज्यामध्ये आमच्या सरकारनं जी जातीय जनगणना केली ती देशामध्ये एक क्रांतिकारक पाऊल होईल असं त्यांनी सांगितलं. ओबीसीच्या जातीय जनगणनेनुसार ओबीसीची लोकसंख्या किती, ओबीसी प्रशासनामध्ये किती आहेत, राजकारणामध्ये किती आहेत किंवा न्यायिक व्यवस्थेमध्ये किती आहेत याची मला कल्पना आली आणि ओबीसीवर काम करणं गरजेचं आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. न्यायसंगत त्या भाषणामध्ये त्यांनी ओघोपूत भाषण केलं आणि आगामी काळामध्ये काँग्रेसमध्ये परिवर्तन होऊन आम्ही जातीय जनगणनेला प्राधान्य देऊ आणि त्या दृष्टीनं देशामध्ये जातीय जनगणना करावी अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो आणि त्या मागणीला सरकार प्रतिसाद दिलेला आहे, पण ती कधी करायची हे अजून निश्चित नाही. तसंच बोलताना ते म्हटलं की मोदी हवा आहे, मोदींना मी जवळनं बघितलं परंतु त्यामध्ये काही नाही, मोदीला मीडियाने मोठं केलं असं त्याने सांगितलं. आणि आगामी काही काळात हा देश संकटात आलेला आहे, सिंदूर ऑपरेशनबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही, संसद ठप्प आहे आणि आपले प्रधानमंत्री विदेशात गेले असं देखील त्यांनी सांगितलं आहे. आणि बिहारमध्ये एस I R योजना जी लागू करण्याचा प्रयत्न सरकारचा चाललेला आहे, मागच्या दारात वोटर्स लिस्टमध्ये लोक कमी करून आपलीच माणसं कशी घुसतील, दलित मुस्लिम मायनॉरिटीची मतं कमी करून सत्ता हस्तगत करण्याचं काम सरकार करते आहे आणि त्या दृष्टीनं आता काँग्रेस पार्टी जागृत झालेली आहे आणि त्या दृष्टीनं ते प्रयत्न करतात. आणि यापुढील जे काही काम असेल ते ओबीसी संदर्भात असेल असं त्यांनी सांगितलं. त्यांनी ओबीसींची माफी मागून ओबीसीना काम करण्याचं घेतलेलं धोरण या संदर्भात आपलं म्हणणे काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.